महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात एका व्यक्तीला मारहाण करत लुटणाऱ्या तिघांपैकी एका आरोपीला कल्याण महात्मा फुले पोलिसांनी आज चार मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास बेड्या ठोकल्यात. हर्षद कदम असे या आरोपीचे नाव असून त्याचे दोन साथीदार फरार झाले आहेत. हर्षल हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात टिटवाळा कल्याणमध्ये लूटपाट करण्याचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. भालचंद्र मथुरे हे गृहस्थ कोनगावाहून कल्याण रेल्वे स्थानकात आले. त्यांना नाशिकला जायचे होते. त्याआधी स्टेशन परिसरात मथुरे यांना तीन जणांनी पकडून मारहाण केली. तिघे त्यांच्या जवळची रोकड आणि मोबाईल घेऊन पसार झाले. या प्रकरणी एकाला अटक केली आहे. दोन जणांचा शोध पोलीस घेत आहेत.
दोन तारखेला पहाटे दोन अडीच वाजण्याच्या सुमारास फिर्यादी भालचंद्र मथुरे हे नाशिकला जाण्यासाठी ट्रेन पकडण्यासाठी कोनगाववरून रिक्षा पकडली त्यांनी आणि महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत कल्याण स्टेशन परिसरात उतरले. तेथे तीन इसमांनी त्यांना घेराव घातला आणि त्यांना लाकडी दांड्याने मारहाण करून त्यांचा मोबाईल आणि त्यांच्या खिशातले तीन हजार आठशे रुपये जबरीने चोरून पळून गेले होते. सकाळी त्यांनी ज्या वेळेला पोलीस स्टेशनला तक्रार दिली त्यावेळेला तत्काळ आपण तिथे असलेले C C T V footage आणि इतर गोपनीय बातमीदारांच्या मार्फतीने माहिती घेऊन त्यातील एक आरोपी अटक केलेला आहे. त्याच्याकडून सदर गुन्ह्यात चोरीला गेलेला मोबाईल जप्त करण्यात आलेला असून इतर दोन आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.